मित्रांनो, इस्लामबद्दल काय बोलायचं नाही. इस्लामबद्दल जर तुम्ही बोललात, कुराणबद्दल काय बोललात, मोहम्मद पैगंबरबद्दल जर काय बोललात तर तुमचा गळा उतरवला जाईल. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. इस्लामबद्दल बोलायचं नाही, कुराणबद्दल प्रश्न विचारायचे नाहीत. मोहम्मद पैगंबर कसे होते, त्यांचा इतिहास आहे, काय इतिहास आहे तो विचारायचा नाही, त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करायचे नाही. पण हीच लोकं ज्यावेळी हिंदू धर्माबद्दल बोल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळोस्कर. मित्रांनो, इस्लामबद्दल काय बोलायचं नाही. इस्लामबद्दल जर तुम्ही बोललात, कुराणबद्दल काय बोललात, मोहम्मद पैगंबरबद्दल जर काय बोललात तर तुमचा गळा उतरवला जाईल. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. इस्लामबद्दल बोलायचं नाही, कुराणबद्दल प्रश्न विचारायचे नाहीत. मोहम्मद पैगंबर कसे होते, त्यांचा इतिहास आहे, काय इतिहास आहे तो विचारायचा नाही, त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करायचे नाही. पण हीच लोकं ज्यावेळी हिंदू धर्माबद्दल बोलतात, हिंदू देवी देवतांबद्दल बोलतात, स्त्रियांबद्दल बोलतात, मंदिरांबद्दल बोलतात, त्यावरती आपण रिॲक्ट व्हायचं नाही, आपण प्रतिक्रिया द्यायची नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? काय गंमत आहे की नाही? त्याच्यावरती आपण प्रतिक्रिया द्यायची नाही, आपण रागवायचं नाही, आपण त्यांना घालून पाडून बोलायचं नाही. कारण काय आहे, ह्या देशात धर्मनिरपेक्षता आहे. आलं का लक्षात? ह्या देशात काय आहे? धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम. आणि मग हे धर्मनिरपेक्षेचे किडे बिळाबिळातून बाहेर पडतात. म्हणजे हिंदू धर्माबद्दल कोण काय बोलला, अगदी त्याला डेंग्यू मलेरिया जरी बोलला, हिंदू देवतांबद्दल तो अगदी खालच्या थरावर जाऊन बोलला, मंदिरांबद्दल बोलला, हिंदू धर्माबद्दल बोलला, तर एक ती सामान्य गोष्ट घडते, सर्वसामान्य. पण इस्लामबद्दल बोलायचं नाही किंवा अन्य धर्मांबद्दल बोलायचं नाही. अन्य धर्मातील त्यांच्या जे महान पुरुष असतील किंवा त्या धर्माच्या नुसार त्यांना आराध्य म्हटलं जाईल, असे आराध्य त्यांचे असतील, त्यांना आपण बोलायचं नाही, त्याच्या विरोधात बोलायचं नाही. पण हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्णावरती बोललं जाते, श्रीकृष्णांवरती टिप्पण्या केल्या जातात. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी यांच्या विरोधात अमर्याद भाषा केली जाते, मर्यादा उल्लंघून बोललं जाते, कुठल्याही दिशेला कुठल्याही थराला जाऊन बोललं जाते. तोपर्यंत आपण यावरती काय टिप्पणी करायची नाही, यावरती रोष निर्माण करायचा नाही, राग निर्माण करायचा नाही. मित्रांनो, ज्यावेळी हे जे काय आपण सण साजरे करतो, त्या सण साजरे करताना आपण घरात साजरे करायचे, फक्त घरात, घराबाहेर त्याचा दिखावा करायचा नाही. पण इस्लामिक जे सण आहेत, ईद असो, बकरा ईद असो, मग ते रस्त्यावर असो किंवा गल्ली मोहल्ल्यात असो, याला कुठेही अटकाव नाही आहे, त्याला कुठेही कोणी थांबवू शकणार नाही, रोखवू शकणार नाही. पण हिंदू धर्म आणि ते पण ह्या देशामध्ये सर्वात मोठा म्हणजे सर्वात जास्त संख्येने हिंदू असताना, म्हणजे तुम्ही विचार करा, बहुसंख्यक हिंदू असताना त्या देशामध्ये तुम्ही मान खाली घालून जगायचं. मित्रांनो, हा जो दुपटीपणा झाला ना, दोन तोंडी हा जो विषय झाला, दुतोंडी विषय झाला, ह्याला कारणच कोण आहे तर समस्त हिंदू परिवार, हिंदू धर्मी. कारण का माहिती आहे, हे अधर्म का बोकाळते? तर धर्म मान खालून गप्प बसतो. अधर्म का बोकाळतो? कारण धर्म मान खाली घालून गप्प बसतो. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये धर्म विचारून त्यांचे वस्त्र उतरून त्यांची निर्घृण हत्या केली. कोणाची? हिंदूंची. त्याला कारण का? तर आम्ही मूग गिळून गप्प बसतो, आम्ही ते सहन करतो. आम्ही काय म्हणतो स्वतःला, हिंदूंना काय म्हणतो? सहिष्णुता, सहिष्णू, संयम, सहन करण्याची आमच्यात ताकद आहे, क्षमता आहे, त्याची आपण हे दाखवतो, प्रदर्शन मांडतो, बघा आम्ही किती संयमी आहोत. अरे पण ह्याच अहिंसेबरोबर हिंसा परमो धर्म असं सुद्धा म्हटलेलं आहे. कधी ज्यावेळी अधर्मावरती तुमच्या घाला घातला जातो त्यावेळी हिंसा ही त्याला प्रतिउत्तर असते.
मग ते युद्ध महत्त्वाचं असते. कधी? ज्यावेळी धर्मावरती आघात केला जातो. आताच नुकताच एक प्रश्न उपस्थित झाला आहे. नुकतंच एक जी लॉची विद्यार्थी आहे, कायदा शिकायला गेलेले विद्यार्थी पुण्यामध्ये, त्या विद्यार्थिनीला आज कोलकातामध्ये जेरबंद केलेलं आहे, तुरुंगात टाकलेलं आहे. तर का? तिने पहलगामवरती टिप्पणी केली, तिने पहलगामवरती व्हिडिओ बनवले आणि तिला ज्यावेळी ट्रोल केलं गेलं पाकिस्तानमधून किंवा येथील पाकिस्तानी धार्जिणीय मुसलमानांकडून ट्रोल केलं गेलं, हिंदू देवादेवतेंबद्दल त्यांनी ही अवाच्य भाषा वापरली. त्यानंतर त्या मुलीने, माझ्या मते काहीतरी 20-21 वर्षाची ती मुलगी आहे, ती कन्या आहे, तिने त्यांना प्रत्युत्तर म्हणून इस्लामबद्दल आपली मतं मांडली, इस्लामबद्दल मतं मांडली. आता इस्लामबद्दल मतं मांडल्याबरोबर काय झालं, हे सर तनसे जुदा ॲक्टिवेट झाले. मित्रांनो लक्षात घ्या, सर तनसे जुदा ॲक्टिवेट झाले. आता त्या मुलीचं नाव काय आहे? शर्मिष्ठा पनोली. आता ह्या शर्मिष्ठा पनोलीने जे काय प्रत्युत्तर दिलं त्या प्रत्युत्तरामुळे यांची भावना आहत झाली आणि तिच्या विरोधात FIR दर्ज केली, FIRची नोंदणी केली, नोंद केली तिच्या विरोधात. आणि हा FIR करणारा व्यक्ती कोण आहे तर वजाहत खान, पश्चिम बंगालचा वजाहत खान. आणि इतर भारतातील इतर राज्यातून सुद्धा तिच्यावरती FIR नोंदवली गेली, दर्ज केली गेली मित्रांनो. आणि ह्या FIR दर्ज केल्यामुळे, नोंदवल्यामुळे तिची धरपकड झाली. तिला गुडगावमधून पकडण्यात आलं, तिला अरेस्ट करण्यात आलं आणि कोलकात्याला घेऊन गेले. आणि हा जो प्रकार घडला ना, तिला अरेस्ट करण्यापासून तिला तुरुंगात टाकण्यापर्यंत हा सुद्धा प्रश्न निर्माण करणार आहे. कारण का तर तिला बेल देण्याची सुद्धा साधी सरळ तिला एक संधी दिली नाही, ते प्रावधान असताना सुद्धा. कारण काय आहे, हा देश कसा आहे, हा देश कसा आहे, धर्मनिरपेक्ष आहे, सेक्युलर आहे. पण या सेक्युलर देशामध्ये फक्त एका बाजूला झुकतं माप दिलं जाते आणि त्या झुकतं माप जे दिलं जाते त्या झुकत्या मापाला त्याचा आधार घेऊन मग सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. तुम्ही ते बघितलंच असेल, ज्या वेळेला नुपूर शर्मा यांनी प्रत्युत्तर दिलं होतं, तिने एका मुस्लिम प्रवक्त्याला प्रत्युत्तर दिलं होतं. त्यांनी ज्यावेळी शंकरावरती टिप्पणी केली, त्यांनी शंकराच्या पिंडीवरती टिप्पणी केली, अवाच्य भाषा वापरली, त्यावेळी तिने मोहम्मद पैगंबरबद्दल त्यांचा इतिहास सांगितला आणि जे कोट आहे, ज्याची नोंद आहे, ती नोंद फक्त तिने उजागर केली. जी माहिती आहे, जे इतिहासात आहे आणि हे सुद्धा कुराणात आहे. मग हे माहिती असताना आणि ही माहिती जगभर प्रसिद्ध असताना ती जर नुपूर शर्माने उचलली आणि तिने प्रत्युत्तर दिलं तर ती दोषी कशी? पण मग तिचा बलात्कार केला जाईल, तिचा गळा उतरवला जाईल, सर तनसे जुदा होईल, अशा घोषणा दिल्या गेल्या. आता मित्रांनो, सर तनसे जुदा ही घोषणा देणे हे या संविधानामध्ये मान्य आहे का, हा पहिला प्रश्न आहे. ह्या संविधानकर्त्यांना किंवा संविधानाची जी बाजू मांडतायत ना, संविधानाचा जे सकाळ संध्याकाळ जपमाळ ओढतायत, त्यांना हा प्रश्न आहे माझा की सर तनसे जुदा हे संविधानामध्ये आहे का, हे मान्य आहे का संविधानाला? आणि हे जर मान्य असेल तर हिंदूंनीसुद्धा आता हा अजेंडा उचलला पाहिजे आणि सर तनसे जुदा करायला सुरुवात केली पाहिजे, असं म्हणायला हरकत नाही, कारण ते संविधानामध्ये मान्य आहे असं हे आम्ही स्वीकारलं आहे. कारण त्याच्यावरती ज्यांनी सर तनसे जुदा अशा घोषणा दिल्या, भाषा वापरली, बलात्कार करण्याची भाषा वापरली, ते जर तुम्हाला मान्य असेल, त्यांना त्यांची जर धरपकड झाली नसेल, याचा अर्थ काय होतो, हे संविधानाला मान्य आहे, हे कायद्याला मान्य आहे. मग दुसऱ्या बाजूच्या लोकांनी जर हिंदूने हाच अजेंडा उचलला आणि त्याच मार्गावरती ते चालायला लागले तर ह्या देशाला ते परवडेल का? मग जे बिळाबिळातून बाहेर पडतात, इस्लाम खतरे में है, मोहम्मद पैगंबरबद्दल आपने ये बात की, अल्लाह को आपने ऐसी बात की, अल्लाह के बारे में ऐसा कहा, मग ते कुठकुठल्या बिळात लपतील सांगता येणार नाही, कुठे कुठे ते पाताळात जातील सांगता येणार नाही. जर सर तनसे जुदा हे संविधानानुसार योग्य असेल तर हिंदूने जर हा कायदा हातात घेतला अशा प्रकारे तर यांना लपायला जागा मिळणार नाही, कारण बहुसंख्यक हिंदू आहे. मित्रांनो, इथे दोष आपण कोणाला देणार? दोष कोणाला देणार? तर सहिष्णुताला. सहिष्णुताला. अहिंसा परमो धर्म, हिंसा धर्मो, हे वाक्य जरा जाऊन वाचा, ते मी पूर्ण पूर्ण करत नाही. ते अहिंसा परमो धर्म आहे, पण हिंसा धर्मो त्याच्या पुढे काहीतरी आहे, ते वाचा. अन्यथा धर्माची राख रांगोळी होईल आणि अधर्म बोकाळेल. त्यासाठी मी तुम्हाला तलवारी घेऊन, बंदुका घेऊन बाहेर पडायला सांगत नाही आहे. कायद्याचा वापर करा, कायद्यानुसार कारवाई करा. आता बघा त्या ह्याच्यावरती वजाहत खान हा जो ज्यांनी या समिष्टावरती FIR केला होता, हा वजाहत खान आता गायब आहे. आता गायब का आहे? तर त्याच्यावरती सुद्धा FIR दर्ज झालेली आहे. आणि ती कुठे झाली आहे आता? कोलकात्यामध्ये सुद्धा झाली आहे, आसाममध्ये झाली आहे, बिहार, उत्तर प्रदेशमध्ये झाली आहे, दिल्लीमध्ये सुद्धा झाली आहे. आता त्याची फाटलेली आहे. आता तो कुठे कुठे शिवणार? कारण का त्याच्यावर FIR दर्ज का झाली आहे? इंस्टाग्रामवरती, ट्विटरवरती त्यांनी देवी देवतांबद्दल अगदी अश्लील भाषेत टिप्पणी केलेली आहे, मंदिरांबद्दल अश्लील भाषेत टिप्पणी केलेली आहे, कामाख्या मंदिराबद्दल, कामाख्या देवीबद्दल सुद्धा त्यांनी अश्लील टिप्पणी केलेली आहे, अश्लील भाषा वापरली आहे, मर्यादा सोडून तो बोललेला आहे. म्हणजे काय म्हणतात ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. जर त्याचं मन दुखावलं इस्लामबद्दल बोलल्यानंतर, मोहम्मद पैगंबरबद्दल बोलल्यानंतर, अल्लाबद्दल बोलल्यानंतर, ते आपण एक वेळ मान्य करू. त्याचं मन दुखवलं, मन आहत झालं, मन घायाळ झालं, पण ही व्यक्ती धुतल्या तांदळाची आहे का? म्हणजे ही सर्व घटना घडायच्या अगोदर ह्याचं जर ट्विटर अकाउंट बघितलं, ह्याचं इंस्टाग्राम बघितलं, ह्याचा यूट्यूब बघितला, ह्याचा फेसबुक बघितला, तर तुम्हाला ह्याच गोष्टी दिसून येतील की त्यांनी हिंदूंच्या भावना आहत केलेल्या आहेत. पण मित्रांनो, दुःख काय माहिती आहे काय? हिंदू वाचतात, बघतात, समजतात, पण गप्प बसतात. कारण का? आम्ही सहिष्णू आहोत. आणि काय आमच्या हिंदू देवतांबद्दल बोलले आम्हाला काय फरक वाटत नाही.
आमच्या धर्माबद्दल बोलला आम्हाला काय फरक वाटत नाही. आणि हा फरक वाटत नाही ना, हेच दुर्दैव आहे मित्रांनो. हा जर फरक वाटायला सुरुवात होईल ना ज्या दिवसापासून, ज्या क्षणापासून हिंदूंना, आणि अशा FIR केल्या जातील, असे कानुनी डावपेच लढवले जातील, कायद्याचा आधार घेतला जाईल आणि हिंदू रस्त्यावर येऊन तलवार घेऊन फिरायची गरज नाही, बंदुका घेऊन फिरायची गरज नाही, मिसाईल घेऊन फिरायची गरज नाही. फक्त कायद्याचा वापर केला गेला योग्यरित्या, योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी, योग्य परिस्थितीमध्ये, काळ वेळ परिस्थितीनुसार. तर हे जे आता चाललं आहे ना कान्याकोपऱ्यातून हे जे बाहेर पडतात किडे वळवळतात इस्लामच्या नावावरती, ते बाहेर पडायचे बंद होतील. याला दोष आपण इस्लामला देऊन उपयोग नाही आहे, दोष आपण मुसलमानांना देऊन उपयोग नाही आहे, दोष आपण त्या कुराणाला देऊन उपयोग नाही आहे. कारण आमच्या खाली जे आहे ना, दिव्याखाली अंधार आहे ना, तो अंधार पहिला मिटवायला पाहिजे. आणि दिव्यासारखं जळून उपयोग नाही, कारण दिवा पेटवला तर त्याच्या खाली अंधार पेटणारच. तुम्हाला सूर्यासारखं तेजस्वी व्हावं लागेल, कारण सूर्याच्या खाली अंधार नाही आहे. मित्रांनो लक्षात आलं का? सूर्याच्या कुठल्याही बाजूला, कुठल्याही दिशेला, त्याच्या परिघाच्या कुठल्याही दिशेला कुठेही अंधार नाही आहे, पण तो स्वयंभू आहे. आणि सनातनसुद्धा स्वयंभू आहे. तो अनंत आहे, तो चिरकाल आहे, तो अमर आहे. आणि असा जर धर्म आपण त्या धर्मानुसार आपण चालतो, त्या धर्माला आपण जर मानत असू तर आपल्याला सूर्यासारखं तेजस्वी व्हायला लागेल, अन्यथा त्या दिव्याखाली अंधार. आणि ह्या अंधारानेच ही सगळी माती केलेली आहे. सेक्युलर एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, धर्मनिरपेक्ष एका मर्यादेपर्यंत ठीक आहे. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट, धर्म हा एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. बाकीचे जे धर्म आहेत हे सगळे राजकीय दृष्टी आहेत, याचा उल्लेख मी अनेक वेळा केलेला आहे. बाकीचे जे धर्म आहेत ते राजकीय दृष्टी आहेत. सनातन हा एकमेव धर्म आहे आणि तो विज्ञानावरती, शास्त्रावरती आधारित आहे आणि तो समजून घेणं गरजेचं आहे. अन्यथा ह्या गोष्टी घडतच राहतील जगभरामध्ये. आता फ्रान्समध्ये काय घडते, हेच धर्मनिरपेक्षेचे किडे इस्लाम इस्लाम म्हणून बोंबटतायत, बोलतायत, ओरडतायत. जर्मनीमध्ये काय घडते, म्हणजे या पश्चिमी देशामध्ये, ब्रिटनमध्ये काय घडते, आता एवढ्या बाहेर जायची आवश्यकता नाही. पश्चिम बंगालमध्ये काय घडते, केरळमध्ये काय घडते, मित्रांनो लक्षात आलं का? 1990 पूर्वी काश्मीरमध्ये काय घडलं, हिंदूंना पलायन का करावं लागलं, ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आता नुकतंच बांगलादेशमध्ये काय घडलं, हिंदूंचा नरसंहार झाला, तिथे प्रश्न होता रोजगारचा, मग हिंदू का मारला गेला? इथे प्रश्न जर रोजगारचा होता, त्या रोजगारासाठी तुम्ही आंदोलन छेडलं होतं आणि ते आंदोलनसुद्धा विद्यार्थ्यांचं होतं, मग इथे हिंदूंचा प्रश्न कुठे आला? मग हिंदू का मारला गेला? त्यांची हत्या का झाली? हिंदू आया बहिणीची इज्जत का लुटली गेली? मित्रांनो, जोपर्यंत हिंदू मूग गिळून गप्प राहणार, षंढासारखं गप्प राहणार, तोपर्यंत ह्या गोष्टी होतच राहणार आहेत. बघा, विचार करा, दोष कोणाला द्यायचा आणि आरोपी कोणाला ठरवायचा तुमच्या हातात आहे. पण जे काय घडते आहे, जे काय प्रश्न निर्माण होत आहेत, त्या प्रश्नाला उत्तर आपल्याकडेच आहे. आणि हे उत्तर कधी कुठलं उत्तर आहे तुम्हाला माहिती आहे का? अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा, याचं वाक्य शोधून काढा, बघा, गुगलवर जाऊन सर्च करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अधर्म ज्यावेळी डोकं वर काढेल त्यावेळी धर्माला ते संपवण्यासाठी जय्यत तयारी करावी लागेल. आणि हेच ते सिंदूर ऑपरेशन आहे. आणि ह्या सिंदूर ऑपरेशनला त्या दृष्टीने बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवला आहे की सिंदूर ऑपरेशन का स्थगित केलं आहे, भारतामध्ये काय षडयंत्र रचलं जाते, युक्रेनने जे ड्रोननी हल्ला केला आहे रशियावरती, त्याच्यानंतर रशियाने त्याला काय प्रत्युत्तर देणार आहे. पण ह्या सर्व संदर्भात भारत सरकारने जो घेतलेला निर्णय योग्य काय आहे ह्याची नोंद मी त्याच्यात केलेली आहे या व्हिडिओमध्ये. कुठला, यापूर्वीचा जो व्हिडिओ आहे, काल जो मी अपलोड केला आहे तो जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सिंदूर ऑपरेशन का स्थगित केलेलं आहे. असो मित्रांनो, हा विषय काय आहे तर शर्मिष्ठा पनोली आता हिच्या बाजूला, हिच्या समर्थनासाठी उभं राहणं गरजेचं आहे. तिने आपली चूकसुद्धा मान्य केली आहे, ती चूक स्वीकारलीसुद्धा आहे, तो व्हिडिओसुद्धा डिलीट केला आहे, तिने जे काय पोस्ट केलं होतं ते सुद्धा तिने डिलीट केलं आहे. आणि ही प्रतिक्रिया तिने एका क्रियेवरती दिलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, एका क्रियेवरती, कारण हिंदू देवी देवतांबद्दल पाकिस्तानामधूनच नव्हे तर भारतामधून सुद्धा या इस्लामिक कट्टरपंथीयांनी तिला काय केलं, ट्रोल केलं, म्हणून तिने दिलेलं ते प्रत्युत्तर आहे. हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता हे कुठे कुठे थांबणार, कसं थांबणार हे तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.